तर मित्रांनो, पावसाने बघा काय सुरुवात केली ना दुपारपासून आणि जोरदार पाऊस असा. ढग बघा काय काळे होत, एकदम जोरदार पाऊस. आणि आज आपली पार्टी होती, म्हणजे आपला दरवर्षीप्रमाणे <clears throat> राखण सार्वजनिक जे आपण इकडे करायचं, ते आज पावसाने पूर्ण गोंधळ घातलेली आहे. आणि इकडे काका आपले साफसफाई करतात पावसात पूर्ण चिखल. आम्ही काका वगैरे इकडे फिरतात, व्हिडिओ व्हिडिओ काढता. हे बघा, सगळेजण इकडे काय काय घेऊन फिरतात. वा,
बाबू खालून या, वरती चिखल होता.
हे बघा, आता सगळेजण आतमध्ये घराने.
त्याच्या बाजूला थोडं सुका खोबरा घालूया.
हे बघा, तुमची छत्री काळी होती काय? हा, माझ्याजवळ आहे. दिसतात. हे बघा, तर पावसामुळे पूर्ण वाट लागली आहे. बघू, पण प्लॅन आम्ही काय कॅन्सल करणार नाही, आम्ही आमची जिद्द सोडणार नाही,
आम्ही आहे का त्याच्यामध्ये व्हिडिओ शूटिंग मध्ये?
करणार आम्ही. होय, आजचा प्लॅन आम्ही करणार, होणार होणार 100%. आणि विनीत आलेत, नमस्कार.
हा, किती मोठा पाऊस पडला आला तरी कार्यक्रम करणार आम्ही.
पाऊस घेऊन येलो, करणारच करणार, नक्की करणार. तर आता थोड्या वेळात आम्ही राखण वगैरे देऊ, थोडा पाऊस कमी झालो की आणि मग आपली पूर्ण पार्टी कशी होणार आहे, पूर्ण राखण्याचा व्हिडिओ कसं होणार ते बघूया. सहाय्यक <laughs>
बाबा ऑल is वेल करत राहायचा.
ऑल is वेल. हां, परत आता कुठे घालतं कवल?
ए भाई, कलेजी कौल फ्राय करणार.
अरे पाऊस लागता.
लीड केली आणि आमचा गोंधळ बंद केलं.
धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांची चपलं इकडे. चला कंटिन्यू करूया, कंटिन्यू करूया आता आपण. मित्रांनो, हे बघा इकडे आता सगळे पाणी पडल्यामुळे सगळे चिखल बिकल होणार, म्हणून आता इकडे हे टाकतात लाद्या. आणि ह्या शेगडींवरती कदाचित हा चिकन बनेल. हो, याच्यावरती बनवणार आहात ते शेगडीवरती? शेगडीवरती. अच्छा, आपल्या यावर्षी चूल नाही पेटवू शकत कारण ओला पूर्णच आहे आणि हे लोक काय घरामध्ये करणार नाही, म्हणजे बाहेर. तर बघूया आता पुढे ब्लॉग कसं कंटिन्यू करता. तर आता पाऊस असं कमी झालं, तसेच आम्ही निघालो कोंबडी आणण्यासाठी राखणे. तर मी, यश, किरणदादा आणि आपले विनीचे पप्पा आहेत, सुनील काका. तर आता निघालो आम्ही कोंबड्यांसाठी विलास काकांच्या घराकडे. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सार्वजनिक राखण असा ज्या दरवर्षीप्रमाणे, तर आज थोडी पावसामुळे गोंधळ झालो, पण आता आपण चाललो पाऊस कमी झालो असो कोंबडी आणण्यासाठी.
राखण्याक मजा येतली तर थंड झालंय वातावरण.
ना ता झालाच रे, पण कसं आपण दरवर्षीप्रमाणे कसं बाहेर बनवतो, यावेळी तर आतमध्ये होणार आहे घरामध्ये, त्यामुळे तर बघू आता पाऊस अजून काय एवढा तरी नाही आहे, पण होऊ दे, कमी होऊ दे असं आमची इच्छा आहे.
पाहुणे चिन्ह अजून दिसत आहेत.
म्हणजे असं आम्ही बाहेर बसून जेवू वगैरे. तर चला आता आपण कोंबडी घेऊया जाऊन पटकन आणि मग पटकन राखण घेऊन टाकूया संध्याकाळ होऊच्यात. तर मित्रांनो पाऊस लागला म्हणून आता घरामध्ये आपण इकडे वाटप वगैरे बनवता भारतीय की पावसाचा जरा गोंधळ आहे त्यामुळे. आणि इकडे
घेऊन जा तकडे तोड दाखवायचं.
ते यांच्याबरोबर पाठवू होय होतो, मुंबई केली त्यांच्याबरोबर. हां, भांडुपला वाटप होतो. तर इकडे सगळे मॅनेजमेंट चालू आहे.
छोटी कढई आण आणि त्याच्यावर सुकं भाजून घे ना.
हां हां, आलं लसूण पेस्ट करून घराकडे घेऊन जातात. ते सगळे आता आपापला कामं पटपट करून घेऊन येतली. तर दरवर्षीप्रमाणे बाहेर नाही तर घरामध्ये चालू आहे. बघू जर पाऊस कमी झालो तर बाहेर पण घेऊ, नाही तर आतमध्येच. असो चला. अजून पण पावसाचा काय वातावरण गेलेला दिसत नाही. यशच्या हातात बघा कोंबडो, यश कोंबडो घेऊन फिरता इकडे. यश असं पकड असं नाही, फोटो काढू शकतो. हां हां, नाही नाही तसं नाही. आणि क्लायमेट पूर्णपणे चेंज, हे बघा. चला आता इकडे हेमाका वगैरे नारळ वगैरे घेऊनच इकडे सगळेजण अजून पण जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
तिला माझ्या वाटते ते आंघोळ करते.
नाही मी आंघोळ केले पावसात भिजू नये, पाणी आणून आणून. हे बघा. हा हा. आणि इकडे चिकन बनवतात, म्हणजे साफसफाई चालू आहे. कशा. चला चला आता लवकर देवा.
पाय बी सांभाळ.
हे घ्या रे.
हे घ्या.
बाबू हे घे. स्वामी
चला
जाऊ दे आधी एक राणे आहेत ना, तू टेन्शन नको घेऊ.
ते सर्वांची वाट आहे तेवढे.
चल चल.
घाल घाल चल.
महादेवा छोटा महाराजा एका पानं ठेवलेली आहे ती मान्य करून घे. चुकला माकला क्षमा कर आणि सगळ्यांना सुखी ठेव. नारळ दाखव. नारळ कोणा?
रामेश्वरा.
महादेवा रामेश्वर महाराज प्रमाणे नारळ ठेवलेला मान्य करून घे. चूक झाली क्षमा कर आणि कुटुंबाला सुखी ठेव.
होय महाराजा.
होय महाराज.
महाराजा.
होय महाराज.
नारळ फोडा.
काही ते चालू ठेवा त्या.
हाय हाय, ठेवले ठेवले.
हे काय?
हे हाय मागडे आहेत.
हे काय?
पाणी कडत आहे एकदम.
आंघोळीक मस्त होता.
आंघोळी कसा?
तसंच पाहिजे पाणी, बरोबर आहे ते.
तर राखण देऊन दिलेली आता साफ करूचं आपल्या. आपल्या 3 आणलेली ना, 3 कोंबडी होती.
हो ते
3 कोंबडी आणि किती किलो चिकन आणलंय?
या चकला ती
10
10 किलो. आता पटपट साफ करायचे आणि नंतर मग कापायचं वगैरे.
येतच ना पिसा.
आणि पावसामुळे आपण बाहेर नाही बनवणार आहे, घरातच बनवूया.
दे.
पाय पाय तिकडे खाऊ, पाठी पाठी खाली खाली तिकडे खाऊया.
बाहेर घेऊन आता इथे. इथे आपले परत आपल्याला साफ करायचं लागणार. हेमंत बाली बाहेर गेला तिकडे साफ करूया आपण.
वगडे हो, इकडे हो, इकडे हो,
तिकडे घे, तिकडे घे. हेमंत ये, ये.
इकडे हो.
इथे परत आपल्याला झाडू मारायला लागणार. एवढं आणखी लांब कशाला जातं?
अरे बरोबर आहे रे बाबा. राजू, परत साफसफाई करायची भानगड नको ते.
होय होय होय. ताट घेऊन ये, ताट घेऊन ये.
ताट नको, आधी आधी पिसा काढू पाहिजे.
पिसं काढ नाही का किती वेळ लागतो?
काय किती वेळ म्हणजे ह्याचं जरा ताट भिजवा वाट.
काढतो. अजून डुबूक आहे.
ह्याच्या ह्याच्यात हां हां
आता डुबवून टाक.
हे टाकू ना
हां टाक पिसा नको, ह्याच्यात टाक मांडली.
टाक ते. पिसं बादलीत टाक.
मग आपण फेकून जाऊया बाहेर.
अरे ये ना.
तर आता एका हे बघा साफ करून झालेली आहे, जरा पावडर वगैरे लावतात, म्हणजे वरची जी पिसं असतील, पावडर म्हणजे आपलं पीठ, तर तांदळाचं पीठ वापरलं जातं.
पीठ, हा तांदळाचं पीठ, कारण त्याच्यावर काय जर की हे असतील पिसं बिसं ती सर्व निघून जातात.
तर ह्याच्यावरती हां ते निघून जाणार
हो
शास्त्र आहे ते.
शास्त्राने. हां
शास्त्र नाही आहे, सॉरी.
हा बारीक पिसं असलेली निघून जातात ते,
हां, म्हणजे एक पद्धत
म्हणजे टेक्निक
टेक्निक टेक्निक टेक्निक हा
पद्धत पद्धत.
पद्धत पद्धत
टेक्निक हां पॉलिश करतात
नीट कर बाबा ते शास्त्र बोलतो.
कारण इथे पूर्ण चामडं काढलं जात नाही.
नाही नाही शास्त्र असं नाही, सॉरी त्याच्यासाठी. हां
एकदम पांढरा दिसणार सोबर.
वाह,
बरोबर.
चल.
हेमू का एकदम फायर. बरोबर आहे.
मी तर हात कोण पकडू शकत नाही. फिनिशिंग काम.
ब्युटी पार्लरमध्ये जाऊन आले.
मग फिनिशिंग काम बाबा.
चला तर आता मी जातोय ललितच्या घराकडे आंघोळीक सगळा घेऊन. चला पाणी नाही आमच्याकडे, जरा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. काय चालू आहे?
भात चालू आहे.
भात भात बनवतो इकडे, अजून वडे बनवचे आहेत, ते आता कधी तयारी होत असाल, जरा एकदम गोंधळचं पुरं. आणि इकडे 10 किलो चिकन साफ होत इलेला. हे 3 कारागीर आता झालेले तयार केल्यामध्ये ह्या सगळं साफसफाई यशने आता बघता जरा सध्या.
या आपल्या ह्याच्यात टाक. एवढी मोठी.
काय करू जायचा?
भुरून पण आणलेलं भुरून.
काय नाही, ललित करतो तुला काहीतरी.
हां ठीक आहे, चोरून चोरून घेतात जरा. तर उद्याचा दिवस पूर्ण ह्याच्यावरतीच असा ताव वाटता.
हे बे. बस ना, झालं ना?
उद्या सोमवार,
अरे हो, लक्षातच नाही, रविवार आज.
आज रविवार.
भात झालो की मग लगेच वडे.
नाही, दोन चिकन शिजवणार.
हां सॉरी, एक आपला गावठी आणि एक चिकन.
कौल सगळं साफ केलंस ना?
10 किलो ह्या, 3 किलो 3 किलो 3 कोंबडी त्यो असं चिकन शिजवणार आहोत.
मग ताट नेऊन ठेवून येऊ काय?
चला
तुझ्या बाकी आहे चूल.
तर मित्रांनो आता इकडे चिकन बनवू घेतात. इकडे सुका चिकन असतं का 10 किलो भारतीय की आहे आपली आत्ती असं.
बाकी कोण नाही गेलं, बाकी सगळे अजून. आम्ही एकत्रच निघू मोस्टली.
सगळीजण एकदमच जाणार तुम्ही?
माझी 25ची तिकीट वेटिंग आहे तुझं.
त्यांची हो.
29ची. काय बोलतात, काय करतात त्याच्यावर.
बनव. तर या 10 किलोची रेसिपी बघा कशी आहे.
काय तो
काय तो देवा
ती झाली मग.
हो घेवा होडी चालूचो काही तो.
त्याची परीक्षा आहे नितेश.
वा.
पावसान गोंधळ केला.
कमी पडत थोडं टाक शिरसाट टाक तू पटा घेऊन धावली तरी चालते. आपल्या काय करत वाळा पाणी वाळा
काय म्हणता बघा ही. तर मित्रांनो आता 10 किलो चिकन म्हणजे बनवून घेतलेला. आता याच्यावरती पाणी वगैरे ओतून एका वाफेवरती शिजवतील.
या फ्रीजचं पाणी टाकू.
तर मित्रांनो, हे बघा, इकडे आता वड्यांची तयारी चालू आहे सध्या. तर धरा, हे बघा, पीठ वगैरे मळून ठेवले नाही इकडे. आता वड्यांची तयारी चालू आहे. इकडे बसले आहेत सगळेजण.
तेल लागेल.
काय काय बनवलं सध्या?
प्लास्टिकच्या पिशव्या
सुका चिकन झालेला आणि रसो पण झालेला.
रसो नाही.
रसो नाही झाला.
नाही झालं?
रसो नाही, ते तिकडे तिकडे पुढे.
गरम असत. हे बघा, चिकन झालेला, आता फक्त रस्सो बाकी आहे.
पोकळ ठेवू नको, तिकडे पिंगानी पडतं.
होय, वाटाफ वगैरे काढले नाही. हे कढई बिडई घेऊन नाचतात.
गेली ती तोप धू.
आणि
हे पण काय ना काय कोशिंबीरची तयारी चालू आहे सगळ्यांची.
हे होईल ए तिथं तिथं
हे बघा, आतमध्ये बघूक नव्हते मी, जरा गर्दी चालू होती. हे बघ.
घाबरला रे, घाबरला तुका घाबरला.
करा करा. आमची मुद्राताई यांची ह्या अध्यक्ष सगळे बसले तिकडे. करा करा.
होय होय.
पावसान जरा ह्या केल्यामुळे तुमका आतमध्ये करूच लागतं घराने.
नाही तर खायत बसणार.
होय, मुंबईवर नाही जरा सकाळीच एंट्री मारले ना.
ह्या साईडला रसो बनवतात, रसो.
जेना बनवला तिने पटकन इकडे येऊन काय केलं बघा, हे वरचं झाकण काढून दाखवतं. मी म्हटलं याच्यात काय चिकन बिकन ठेवले नसत, दुसरा कोकम कढी या ज्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेली असं काकीने. गो झाला की नाही? नाही अजून.
काय झाला?
हे इल्यापासून किती वेळा करता?
झाला काय?
हा, ठीक आहे ठीक आहे, करा करा. तू हात लाव.
नाही, आम्हाला हात लावणं सुद्धा नाही.
दोघांका पण नाही. काय तुमका कामात नको.
हात लावली तर खराब होईल.
चला. हळू उडव.
आणताना तेल सांगतील आपण. ह्या काय केला? कर ना पुन्हा असं.
बघा कसला हा भाऊ.
दोन अशा प्लेटी द्या ना.
संध्या बघ ये.
कुठला काय बघ, दोन हाताने चल.
नाही नाही
बघ ये. मी
नाही नाही, मी नाही काय काढत आहे.
बस झालं वहिनी. वहिनी जरा होता ना.
तर मित्रांनो आता जेवण वाढू घेतात इकडे. हे बघा, तर ह्यो रसो असा, ह्यो सुको चिकन असा. तर रसो आणि चिकन घेऊन जाऊया. पावसामुळे आम्ही आपल्या आपल्या घरात म्हणजे वाढू घेतलं आमच्या इकडेच. आणि इकडे चालूच आहे वडे तळणं. आणि
मी मगाशी ताच सांगितलं, मी सोडत जाते.
आमच्याकडे पण भात.
तिकडे पेट देणार कुठे ठेवणार?
बस जा तू, जेव जा तोपर्यंत. बस बस तू कर कर. वडे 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 वडे. हा आणतो. इकडे आता बाहेर पण जोक वाढला आणि एवढ्या पूर्ण लाईन मध्ये हे बघा एकटोच इकडे जोक बसलं.
वाढ वाढ बाबा वाढ.
अरे कधी कधी घे, खातो नेहमी नेहमी करतो.
सुनील वाढ, सुनील सुनील तो वाढू सांगता. अरे हाय तर वाढ कोणाक तरी.
आता घ्यायला कुठलं
हा तो बघ आता फोटो काढ.
पूर्ण लाईन मध्ये एकट्याकच बसवलं असते का बरोबर धरून.
हाय तो काय वाढता, वाढ तू ऍक्शन कर.
इकडे बसले सोडे जण.
तुला थांब, याला याला येते.
तर येवा जोक मस्तपैकी.
ए वसंत,
हा
आणि पेढ्यात बाहेर
तूच घेतो तुका. घे, घे, आरामात आरामात घे. रसो घेता.
झाड तापलं नाही.
येवा जोक. तर मित्रांनो आता सगळेजण जेवून बसलेत आणि इकडे आता लेडीज मंडळ बसला, जेवूक बसल्यात. हे बघा जेवण मस्त आहे ना बनवलं तुम्ही? हे बघा, मम्मी वगैरे. मग तुमका विचारू काय ना, तुमची टेस्ट तुमका कळू काय. जेवण तर मस्त होता पण तुमका कसं वाटतं सांगा.
तुमका कसं वाटलं तर सांगा.
हा हा.
आणि इकडे पण सगळेजण बसले आहेत. हे बघा इकडे आहेत श्री रामेश्वर प्रसन्न राणे कंपनी पण आहे. राणे, जेवण मस्त होतं ना?
हो हो.
छान छान छान. सर्वांचा प्रयत्न कामाला आला.
आणि तुम्ही वाढायला होता ना, तर आमचं पोट पण भरलं.
मस्त. हां, <laughs> धन्यवाद, thank you thank you.
Thank you.
ही
इकडे पण बसले आहेत.
लाडा ठेवली.
तो मी पाणी पित आहे आणि तो
कसा तरी काढू नको फोटो.
याला शुभम.
हे करतोय.
नमस्कार. आजचा सोहळा कसा वाटला तुम्हाला?
मस्त ना? मस्त मजा मजा येईल, मजा येईल तुमका.
मस्त, व्हेरी गुड. असंच करा, करत
मस्त चिकन,
हा
राहा
मस्त राखण.
आता वडे खाल्ला नाही, त्यांना ताण लागले,
असंच. हा, मला तहान
हा हा हा.
त्यामुळे आता पाणी पितायत.
लागली म्हणून मी पाणी पितोय.
होय होय,
हा,
हा, मिसेस त्यांची पाणी पाजते.
दाबून खाले सगळ्यांनी. <laughs>
पाजते म्हणजे
देते देते. बसा बसा, चला कार्यक्रम चालू आहे, सगळ्यांचे आपले बसलेत, मजा येईल.
व्हेरी गुड.
छान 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 छान.
ह्याला ढेकर येतो बाबा. हा,
आई पप्पांचा.
जेवू दे जेवू दे सगळ्यांका आता. हाय, सगळ्यांना बसलेत. तर मित्रांनो, पूर्ण आजच्या दिवसाचा जो आपल्या राखणीचा व्लॉग आहे तो आता सध्या 12:30 वाजता आपण एंड करतो. तर पूर्ण जेवणाची तयारी वगैरे करून आपण सगळे जेवलो वगैरे आपल्या घरामध्येच, कारण पाऊस येण्याची शक्यता होती त्याच्यामुळे. आणि आता मी ललितकडे झोपू गेलो आहे असंच. तर बघितलं असाल तुम्ही की आता संपूर्ण ब्लॉग कसं झालं, पावसामुळे काय काय वांदे झाले आमचे, आणि यावर्षीची जी मजा होती ती या पावसामुळे पूर्णपणे गेलेली असा. पण ब्लॉग आणि हे आपला कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे सफल आणि म्हणजे चांगल्या पद्धतीने झालो असा. तर कसं वाटलं हे ब्लॉग तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणा कोणाक योग भेटला, म्हणजे जे कोणी मुंबईवाले त्यांना योग भेटला नाही, त्यांनी या ब्लॉगमार्फत आपली कमेंट नक्की कळवा, म्हणजे आपल्या इकडचं कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.